City survey number 17, final plot number 246, Bund Garden Road, Pune या सरकारी जमिनीची गैरव्यवहार करून चुकीच्या पद्धतीने दस्त नोंदणी तसेच अनेक वर्ष या जागेवर राहत असलेले, व्यवसाय करीत असलेले नागरिकांना बेकायदेशीरपणे अतिक्रमण कारवाई करून अन्याय केल्याच्या निषेधार्थ संबंधितांवर कडक कारवाई करण्यात यावी व त्यांना न्याय मिळावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा युवक क्रांती दलाचे संस्थापक डॉक्टर कुमार सप्तर्षी यांनी दिला आहे. City survey number 17, final plot number 246, Bund Garden Road, Pune या सरकारी मिळकतीमध्ये रहिवासी 70 वर्षावरून अधिक काळ तर व्यावसायिक 40 वर्षावरून अधिक काळ वास्तव्यास असून या सर्व लोकांना पुणे शहर तहसीलदार सूर्यकांत येवले व या सरकारी जमिनीच्या भूखंडाचा गैरव्यवहार करणारी व इतर इसमांनी न्यायालयाची व शासनाची कोणतीही परवानगी नसताना भ्रष्ट मार्गाने खरेदी विक्रीचे दस्त सरकारी सर दुय्यम निबंधक यांच्या कार्यालयात नोंदवले आहे. ही बाब आम्ही लेखी स्वरूपात जिल्हाधिकारी व पुणे शहर तहसीलदार यांना वारंवार सांगूनसुद्धा जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असून आम्हा व्यावसायिक यांना दिनांक 11/7/2024 रोजी अतिक्रमण कारवाई करून उद्ध्वस्त केले आहे. तसेच रहिवासी लोकांना पुणे शहर तहसीलदार येथे येऊन सांगतात की लवकरात लवकर घरे खाली करा, नाहीतर तुम्हाला पोलीस बळाचा वापर करून या ठिकाणाहून हाकलून देऊ. आमची असणारी न्यायिक मागणी जिल्हाधिकारी व तहसीलदार यांच्याकडे कोणते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. आमचा कोणताही प्रकारे पुनर्वसनाचा विचार न करता आम्हाला त्यांच्याकडून न्याय मिळेल याची अपेक्षा वाटत नसल्याने आम्ही संवैधानिक मार्गाने मोबोज कंपाऊंड या ठिकाणी विस्थापित नागरिक एकत्र येऊन आंदोलन करीत आहोत. या आंदोलनात डॉक्टर कुमार सप्तर्षी, झोपडपट्टी सुरक्षा दलाचे संस्थापक भगवान वैराट, आमदार रवींद्र धंगेकर, संयोजक शैलेंद्र मोरे, आम आदमीचे मुकुंद किर्दक, काँग्रेसचे सुजित यादव, श्रीनाथ कांबळे, दीपक गायकवाड, बंडू पाटील यासह पुणे शहरातील विविध पक्ष संघटनांचे प्रमुख नेते व पदाधिकारी उपस्थित होते. या सरकारी जागेच्या बेकायदेशीर व्यवहाराची सखोल चौकशी करावी व झालेले आर्थिक व्यवहार तसेच सरकारी जागेवर केलेले बेकायदेशीर गुंतागुंतीचे व्यवहार रद्द करण्यात यावेत व इतर त्यांच्यावर तसेच शासकीय अधिकाराचा गैरवापर केल्याने पुणे शहर तहसीलदार यांना सेवेतून बडतर्फ करून त्यांच्या कार्यपद्धतीची चौकशी समिती नेमावी. हे प्रकरण अतिशय गंभीर बाब असून या प्रकरणाची सत्यता जिल्हाधिकारी व सरकारने जाहीर करावी. तसेच मोमोज हॉटेल कंपाऊंडमधील रहिवासी व व्यावसायिक यांचे याच जागेत पुनर्वसन करावे आदी मागण्या या आंदोलनाच्या निमित्ताने करण्यात आल्या आहेत.
राजकारणातून गुंडगिरी आणि गुंड सगळे राजकारणाकडे अशी परिस्थिती निर्माण झाली. अनेक अन्याय आणि सगळे अन्याय एकमेकांचे नातेवाईक असतात, सगळे सोयरे असतात. तर ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय होतोय हा सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. हा जो प्रश्न आहे असाच प्रश्न आम्ही गेले 6 वर्ष कोपरे गावचा करतोय.
नॅशनल डिफेन्स अकॅडमीला ती जागा पाहिजे. पण आमचाही अनुभव असाच आहे की कलेक्टर, त्याचा ऑफिस हे एकमेकाकडे टोलवाटोलवी करतात, हे माझ्याकडे नाही त्याच्याकडे, आणि तिथे भ्रष्टाचाराचा खूप मोठा भाग असतो आणि त्यामुळे न्याय मिळत नाही. तर आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि एकीनं हा प्रश्न लढवला पाहिजे. आणि या एकीच्या आधारे, कारण आपण लोकशाहीमध्ये राहतो, म्हणजे आपल्याला एक अधिकार आहे, सर्व अधिकार आहेत. सन्मानाने जगण्याचा अधिकार हा सर्वात मोठा अधिकार संविधानाने आपल्याला दिलेला आहे. आणि त्याचबरोबर आपल्या हातामध्ये वोटिंग नावाचं, म्हणजे हा राज्यकर्ता पाहिजे का नको हे सांगण्याचा अधिकार आहे. ते सगळे अधिकार वापरून आपण हा प्रश्न सोडूयात, सगळ्यांना एक करूयात. मुळामध्ये ज्यांचा प्रश्न आहे, जे ग्रस्त आहेत ते प्रश्नाने, त्या सगळ्यांनी लक्षात ठेवावं की तुम्ही पिसला नाही पाहिजे. तुमच्यात फूट झाली तर मग हा प्रश्न सुटणार नाही. हां, तर तुम्ही एकीनं राहिलं पाहिजे. आम्हाला हे माहिती आहे, आम्हाला सहानुभूती आहे तुमच्याविषयी की तुमची घरं पाडण्यात आली. घर पाडणं म्हणजे काय साधी गोष्ट नाही, सगळा उपजीविका नष्ट होणं ही साधी गोष्ट नाही. पण तुम्ही एकीनं राहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार शिरतो, कोणीतरी दलाल शिरतो, त्याच्यापुरतं म्हणतात तुला घर देऊ कुठे आणि तू लोकांना सांगत राहा, हा काही प्रश्न सुटणार नाही. म्हणजे तुमच्यात निराशा निर्माण करायची, हे काय होणार नाही, हे कुठले रहिवासी संघाचे पदाधिकारी आहेत त्यांना आम्ही खिशात घातलेले आहे असंही तुम्हाला सांगतो. पण याच्यामध्ये ह्या सगळ्या अडथळ्यामधून जाणं ही परीक्षा आहे तुमची. तर त्यात तुम्ही जर एकत्र राहिला, एकजुटीनं राहिला तर मग आमच्या सगळ्यांचा तुम्हाला उपयोग आहे. तुमच्यात जर एकजूट नसेल तर हा प्रश्नाला आमची एकजूट झाली पुण्यातल्या लोकांची, बाकीच्या ज्यांची घरं पडली नाहीत, पण ज्यांना तुमची घरं पडली याच्याबद्दल दुःख आहे, असे लोकांना आपण एकत्र करू, आपलं बळ वाढवू आणि त्याप्रमाणे आपण हा प्रश्न सोडवू.
मोबोज कंपाऊंड survey number 17 final plot number 246 ही जागा निर्वासित जागा आहे. भारत पाकिस्तान फाळणीमधल्या निर्वासित व्यक्तीची जागा आहे. या ठिकाणी गेले 70 वर्षापासून लोक राहतात, 50 वर्षापासून व्यवसाय करतात, परंतु शासनाने एका बिल्डरला पुढं करून ही जागा हडप करण्याचं काम केलं आहे आणि या ठिकाणी 2000 कोटीचा घोटाळा या ठिकाणी होत आहे. शासनाला सर्व कल्पना आम्ही देतोय, लेखी स्वरूपात देतोय, परंतु शासनाला फसवणूक करून एक अमृता गुरव ही व्यक्ती न्यायालयाचे आम्हाला आदेश मिळाले आहेत, न्यायालयाने आम्हाला मालक म्हणून जाहीर केले आणि आम्हाला ताबा द्या म्हणून या ठिकाणी यंत्रणेला हाताशी धरून तहसीलदार सूर्यकांत येवले आणि पोलिसांनी या ठिकाणची दुकानं पाडलेली आहेत. या ठिकाणी रहिवाशांचं उद्ध्वस्त केलेलं आहे आणि या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात अन्याय चालू आहे. या अन्यायाच्या विरुद्ध मोबोज कंपाऊंड रहिवाशी व व्यावसायिक संघाच्या वतीने आम्ही या ठिकाणी तीव्र लढा लढत आहोत. या ठिकाणी आम्ही जिंकल्याशिवाय मागं हटणार नाही, आम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही थांबणार नाही, असा या ठिकाणी मी शैलेंद्र मोरे या रहिवासी व व्यावसायिक संघाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी जाहीर करतो. आमच्या मागणी आहेत की पुनर्वसन कायद्याचं या ठिकाणी उल्लंघन होतं आहे, तो कायदा व्यवस्थितपणे राबवावा, व्यावसायिकांना या ठिकाणी पुनर्वसन करावं, रहिवाशांना या ठिकाणी पुनर्वसन करावं. चाललेला गैरप्रकार, कोट्यवधी रुपयाला भूखंड या ठिकाणी बांधकाम व्यावसायिक लँड माफिया गिळंकृत करत आहे, त्यांना रोखण्याचं काम शासनाने करावं, हे प्रमुख मागणी आहेत.